Welcome back to our channel. आज आपण कायम लक्षात असायलाच हव्या अशा आरोग्यासाठी काही कामाला येतील अशा गोष्टी किंवा सवयी ज्या आपल्याला असायलाच हव्या त्या आज आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण जर काही वाचत असेल तर त्याच्या आधी जिरे जर आपण खाल्ले तर ते लक्षात राहण्यासाठी मदत होते. रोज एक जर सफरचंद खाल्ले तर आजारांपासून आपण सुरक्षित राहतो. जर तुम्हाला कमी ऐकू येत असेल तर बोटाला खोबरेल तेल लावून कानात चोळा, तुम्हाला ऐकू यायला लागेल. पोट साफ करण्यासाठी काळी द्राक्ष खूप फायदेशीर आहेत. उन्हाळ्यात पुदिना पाण्यात टाकून प्या, त्यामुळे तुमचं पोट चांगले राहील. झोपेतून उठल्यानंतरही तुम्हाला झोप येऊ लागली तर तुमचे डोळे बंद होऊ लागले तर समजून जा तुमचा मेंदू कमजोर होत चालला आहे. झोपण्यापूर्वी कैरीचे लोणचे खाल्ल्याने पुरुषांची शक्ती वाढते. थंड पाणी पिल्याने हृदयाच्या नसा कमकुवत होतात आणि त्यामुळे हृदय दुखू शकते. पोटावर झोपल्याने पाठदुखीचा त्रास होतो, कारण अशा प्रकारे झोपल्याने पाठीचा कणा सामान्य स्थितीत राहत नाही. नासपती खाल्ल्याने तुमच्या शरीरात ताकद येऊ लागते व कमजोरी दूर होते. तसेच कोमट पाण्यामध्ये मध मिसळून जर पिलो तर किडनीचे आजार आपल्याला होत नाहीत. आठवड्यातून एकदा तरी नारळ पाणी प्यावे, त्याच्यामुळे शरीर गोरे होते. उकडलेले हरभरे सकाळी रिकाम्या पोटी खाल्ल्याने स्मरणशक्ती कधीही कमकुवत होत नाही. जास्त चहा पिल्याने गॅसची समस्या होऊ शकते. हिरवी शिमला मिरची लठ्ठपणा कमी करण्यास मदत करते. हाताने कपडे धुतल्याने डिप्रेशन कमी होते. जे लोक संध्याकाळी तळलेले पदार्थ खातात ते लवकर आजारी पडतात. जेवल्यानंतर लगेच झोपी गेल्याने बहिरेपणा येतो. कांद्याचे काही तुकडे करून खोलीच्या प्रत्येक कोपऱ्यात ठेवल्याने सर्दी होत नाही. जर तुम्हाला तुमच्या शरीरात लोहाची कमतरता असेल तर पोहे खाल्ल्याने ही कमतरता दूर होते. गरम अन्न खाल्ल्याने हृदयविकार होतो. घसादुखीपासून जर सुटका हवी असेल तर त्यासाठी 2-3 तुळशीची पाने पाण्यात उकळून त्याने गुळणा करावा. घसादुखीपासून थोड्याच वेळात आराम मिळतो. कधीही कधीही जोरजबरदस्तीने अन्न खाऊ नका, त्याच्यामुळे श्वसनाचे त्रास होतात. सकाळी रिकाम्या पोटी 3-4 काजू आणि खाल्ले आणि त्यानंतर थोडेसे मध चाटले तर स्मरणशक्ती वाढते आणि मानसिक दुर्बलता देखील दूर होते. ज्या छिद्रातून किडे बाहेर येणे थांबत नाही त्या छिद्रांमध्ये खजुराच्या बिया टाकाव्यात, कीटक बाहेर येणे बंद होते. रात्री दुधात अर्धा चमचा हळद मिसळून पिल्याने माणूस लवकर म्हातारा होत नाही. हळदीच्या सेवनाने चेहरा नेहमी तरुण दिसतो. घसा दुखत असेल आणि आवाज अजिबात निघत नसेल तर कच्चा पेरू शिजून खावा, घसा बरा होतो. त्याचबरोबर पुदिना, आले आणि डाळिंबाचे दाणे एकत्र करून त्यांची चटणी बनवून दुपारच्या जेवणात खावी. यामुळे रक्तदाब, कोलेस्ट्रॉल आणि साखरेचे आजार होत नाहीत. जास्त थुंकण्याची सवय असेल तर थुंकल्यामुळे शरीरात पाण्याची कमतरता होते आणि मेंदू कमजोर होऊ लागतो. डोक्यात जर खूप कोंडा असेल तर मुलतानी माती दह्यात मिसळून डोक्याला लावून डोके धुवावे. डोक्याचा कोरडेपणा पूर्णपणे नाहीसा होतो. सुक्या कोथिंबिरीच्या 3 ते 4 बिया चघळल्याने उलट्या येणे बंद होते. 1 कप पाण्यात 2 चमचे मध मिसळून सकाळी व संध्याकाळी पिल्याने जुनी सर्दी पूर्णपणे बरी होते. जर तुमचे वजन वाढतच नसेल तर अक्रोड, केळी आणि सफरचंदाचा शेक प्या, वजन वाढू लागते. कच्चा कांदा जेवणासोबत खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रित होतो व नसांमधील ब्लॉकेज उघडू लागतात. रात्रीच्या प्रकाशासाठी नेहमी पांढरा बल्ब वापरावा. इतर रंगाचे बल्ब आपली दृष्टी कमकुवत करू शकतात. बीटरूटचा रस पिल्याने रंग कधीच काळा होणार नाही. संध्याकाळी खजूर खाल्ल्याने हाडे कधी कमकुवत होत नाहीत. साखरेच्या रुग्णांसाठी कच्ची कोबी खाणे खूप फायदेशीर असते. झोपण्यापूर्वी पिकलेला पेरू खाल्ले तर डिप्रेशन कमी होते. जे लोक आपली नखे चावतात त्यांना त्यांचा मेंदू कमजोर होतो व मेंदू काम करणे बंद करतो. चेहरा जर स्वच्छ ठेवायचा असेल तर भात खाण्यापूर्वी 2 ग्लास पाणी प्यावे. खारीक खाल्ल्याने पाठदुखी दूर होते. जे लोक उन्हाळ्यात दुधी भोपळ्याचे अधिक सेवन करतात त्यांना शांत झोप लागते आणि रक्ताची कमतरता होत नाही.
जर तुम्ही दिवसभर काम करत असाल तर सकाळी बकरीचे दूध प्यावे, त्यामुळे थकवा येत नाही. स्ट्रॉबेरीचा रस पिल्याने रक्त स्वच्छ होते. घशात इन्फेक्शन होत असल्यास कोमट पाण्यात थोडी हळद आणि मीठ मिसळून गुळणी करावी, असे केल्याने आराम मिळतो. रोज आवळ्याचा रायता खाल्ल्याने कधीच व्हिटॅमिन सीची कमतरता भासत नाही. अंगावर पुरळ येत असल्यास कारल्याचा रस लावावा, पुरळ निघून जाते. रोज पीच खाल्ल्याने पोटाची चरबी काही दिवसातच कमी होते. तारुण्यात जेवढा आलू बुखार खाल तितके म्हातारपणात शरीरात शक्ती वाढेल. पाण्यात तुरटी मिसळून आंघोळ केल्याने शरीरातील घामाचा वास निघून जातो. तेलकट पदार्थांच्या अतिवापरामुळे घशाचं इन्फेक्शन होतं. थंड पाण्याने आंघोळ केल्याने रक्तप्रवाह जलद होतो. पायाचे दुखणे दूर होत नसेल तर म्हशीच्या दुधात खजूर मिसळून पिल्याने हे दुखणे दूर होते. पोटात सूज येण्याची समस्या असेल तर शिळ्या तोंडी डाळिंब खावे, सूज दूर होते. आणि शिळ्या तोंडी दही खाल्ल्याने रक्त तयार होते. रोज कडुनिंबाच्या काडीने दात घासल्यामुळे दातांमध्ये कीड होत नाही. मेंढीचे दूध केसांना लावल्याने केस मजबूत व दाट होतात. गाईचे दूध पिल्याने स्मरणशक्ती तीक्ष्ण होते. आलू बुखार रक्ताची कमतरता होऊ देत नाही. लिंबाच्या सालींची पावडर त्यामध्ये मीठ मिसळून दात घासल्याने दात पिवळे पडण्यापासून आराम मिळतो आणि दात मोत्यासारखे चमकू लागतात. जो एका जागी बराच वेळ बसतो त्याचा मेंदू कमजोर होतो. चक्कर येणे जर थांबतच नसेल तर काळ्या मिठाचे पाणी प्यावे, चक्कर येणे बंद होते. जो झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर गुलाबाचा अर्क लावतो त्याचा चेहरा नेहमी तरुण दिसतो. तुमच्या चेहऱ्यावर जर पिंपल्स येत असतील तर त्यांना स्पर्श करू नका. जर स्पर्श केला तर तुमचा चेहरा खराब होईल. रात्री झोपण्यापूर्वी चेहरा न धुणे, पुरेशी झोप न घेणे या जर सवयी असतील तर त्यामुळे देखील चेहरा खराब होतो. सकाळी 2 भिजवलेले अक्रोड खाल्ल्याने चेहरा उजळतो आणि केस देखील मजबूत होतात. गॅसची तक्रार असल्यास वेगाने चालावे म्हणजे गॅसची समस्या दूर होईल. बकरीची चरबी खाल्ल्याने म्हातारपण दिसत नाही. खजुराच्या सुका बिया खाल्ल्याने मेंदूला प्रचंड शक्ती मिळते.
लिंबू पाणी रोज पिल्याने शरीरातील चरबी रोज कमी होते. द्राक्ष नेहमी खावेत, त्यामुळे किडनी स्टोन तयार होण्यास प्रतिबंध होतो. काकडी सालासह रोज खाल्ल्याने त्वचा मुलायम होते. केसांना दूध लावल्याने केसांची मुळे, त्वचा आणि डोक्याला ताकद मिळते. जखमेची सूज दूर करण्यासाठी कांदा जाळून त्यात हळद मिसळून जखमेवर लावावा, त्यामुळे जखमेची सूज दूर होण्यास मदत होते. लसणाचा चहा पिल्याने चेहऱ्यावरील सुरकुत्या नाहीशा होतात आणि जमिनीवर झोपल्यामुळे पाठदुखीला आराम मिळतो. पायात जर चमक येत असेल तर त्या जागी बर्फाने चोळल्याने आराम मिळतो. मिठाने मसाज केल्याने शरीरामधील आजार बरे होतात. श्वास घेण्यास त्रास होत असेल तर हिरवी मिरची खाल्ल्याने आराम मिळतो. केसांना कच्चे खोबरेल तेल लावल्याने केस मजबूत होतात. Thank you.